नमस्कार, मी शशिकांत रणवरे, माझी वाईफ Archana Ranaware. आमच्या लग्नाला आता 9 वर्ष झाली या डिसेंबरमध्ये आणि आम्ही बरेच वर्ष प्रयत्न केले लग्नानंतर मुलासाठी. एक 7-8 वर्ष आम्हाला काही यश मिळत नव्हतं. तर आम्ही राहतो इथेच ठाण्याला, श्रीनगरला. तर आम्हाला एकदा डोंबिवलीत प्रोजेक्टचा कॅम्प होता असं कळालं, म्हणून आम्ही तिकडे गेल्यानंतर आम्हाला तिथे अजून माहिती मिळाली. मग आम्ही ठाण्याच्या सेंटरला व्हिजिट केलं. लग्नाच्या जवळजवळ 7-8 वर्ष बरंच प्रयत्न केले लग्नानंतर, पण आम्हाला काही इच्छित रिझल्ट मिळत नव्हता. आम्ही जून 2022ला इथे व्हिजिट केल्यानंतर आम्हाला इथलं वातावरण प्रचंड पॉझिटिव्ह वाटलं. इथले डॉक्टर्स, इथला स्टाफ खूपच पॉझिटिव्ह आणि सपोर्टिव्ह होता. आणि त्याच्यामुळे आम्हाला आणखीन कॉन्फिडन्स आला की आम्हाला इथे चांगली ट्रीटमेंट मिळून आम्हाला जे इच्छित आहे आणि आम्हाला बाळ व्हावं ते पूर्ण होईल. सो इथल्या स्टाफचा मी आभार मानतो आणि आपले जे डॉक्टर आहेत, डॉक्टर नरहरी मळगावकर आणि सोनाली मळगावकर मॅडम यांचे पण खूप आभार मानतो की आम्हाला जे हवं होतं, आम्हाला बाळ हवं होतं, ते आम्हाला या सेंटरमुळे मिळालं. आणि मी आपल्या सगळ्या इच्छित आईवडिलांना हे सांगेन की त्यांनी इथे यावं आणि इथे ट्रीटमेंट घ्यावी, डॉक्टर जे सांगतायत ते ऐकावं, त्यांचे शेड्यूल फॉलो करावे आणि एक कॉन्फिडन्स आणि आत्मविश्वास मनात ठेवावा, पॉझिटिव्हिटी, की आपल्याला पण बाळ होईल, तर ते नक्की होईल, एवढं सांगू इच्छितो. आणि सगळ्यांना आमच्याकडे दोघांकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मी Archana Ranaware. फर्स्ट आम्ही 6-7 वर्ष ट्राय केले, पण त्या बेबी आम्हाला कन्सिव्ह होतच नव्हतं. Progenesis मध्ये आल्यावर फर्स्ट सायकलमध्येच मला हे ट्विन्स झाले, त्यामुळे मी प्रोजेनेसिसचे खूप आभारी आहे. So thank you.